पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातली जुनी कंपनी फुलांची आज गेले एक दीड दोनशे वर्ष ह्या जागेत आम्ही व्यवसाय करतोय आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचंय ठीक आहे आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या तरी आम्हाला एक विनंती अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल बऱ्या जागा करा तुमचं वसन करण्यात येईल कालच एक टी व्हीवर बातमी होती की सर्वांचं पूर्ण वसन करण्यात आलेलं आहे तर मला असं म्हणायचं मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पूर्वसन केलं आहे याकरता आज आज खाई खाई या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलो आहे की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन आमचं पूर्वसन कुठं केलं आहे हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल जो आमचा अन्याय झाला गेले एक नऊ महिने आमचं पोटीमार झालेलं आहे आज आमच्या ऐंशी कामगार रोडवर आले आहेत काही व्यापा काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपतीत नऊ दिवस नारळ विकायला बसवलं होतं तर आज त्यांचा संसारचा चालला बाहेर आज आम्ही क्वचित व्यापार आमचा बंद गेले एक नऊ महिने आम्हाला कुठलं पुरोहस नाही आहेत आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी आमच्या मिटिंग झाल्या आहेत नगरपालिकेत आमच्या मंत्रालयात कॉन्फरन्स होऊन मिटिंग झालेल्या आहेत त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत अजूनसुद्धा काही आम्ही प्रोपोझल वसूलून केले आमची आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रोपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक प्रो जर केलं जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशननी केलेला त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला याप्रमाणे तुम्ही करा तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये व्यापाऱ्यांनी आम्ही या आर्किटेक्टला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संसार चालेल ते बेघर होणार नाही आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅनप्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा हे असतील आणि स्मारक हे मोठं होईल आमची मागणी आहे आमचं पूर्णवसन हवा ना जागेत आम्हाला दुकानदारी द्यावी झाले तर आम्ही त्रज आंदोलन करू आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका हे बघा आम्ही दो आठ व्यापारी आहेत आणि रहिवाशी वेगळे रहिवाशी बेघर झालेत काही भाड्याच्या घरात राहत आहेत काही रस्त्यावर राहत आहेत आम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही मिटिंगला पुनर्वसन करू पैसे देऊ जागा देऊ आम्हाला विश्वासच घेतला नाही अनेक वेळा आम्ही सुद्धा काही मंत्र्यांना भेटलेलो आहे की तुम्हाला जागा देऊ आमच्याकडनं प्रपोजल घेतलेत आमच्याकडनं मिटिंग घेतलेत आम्ही आंदोलन त्रिवित करू आम्ही रस्त्यावर उतरू अनेक गोष्टी आंदोलन येईल या सरकारने आमच्यावर लक्ष द्यावं नाही तर पुढचं काहीतरी सरकार येईल ते आमचं निदान ते, ते, ते पूर्वसन करेल